करणी केली आहे माझ्यावर हे मला कसं कळेल? हा, माझ्यावर कुणी करणी केली किंवा माझ्या घरातल्या एखाद्या व्यक्तीवर जर करणी झालेली आहे तर ते मी कसं ओळखावं?
करणी कशी केली आहे आता हे जर तुम्हाला ओळखायचं असेल किंवा याच्यापासून इफेक्ट कसे होतात ना, ते आता सर्वप्रथम समजून घ्या. करणीचा खरा आघात केला जातो तो आपल्या मनावरती, म्हणजे होतो मनावर. Then after व्हायला सुरुवात काय होते की व्यक्तीची बुद्धी ही भरमिष्ट होते. म्हणजे काय, तर व्यक्ती जो निर्णय घेतोय तो निर्णय चुकायला सुरुवात होते. ह्याचा इफेक्ट कुठे होतो? हा इफेक्ट होतो रिलेशनवरती. घरामध्ये कमी, बाहेर जास्त दिसणे, बाहेर बाहेर करमणे, पण घरात आले की खिन्न उदास होणे. आपले आई वडील असेल, घराची प्रॉपर्टी असेल, याच्यामध्ये ताणतणाव निर्माण होतो. प्रॉपर्टी विकण्यापर्यंत सुद्धा गोष्टी जाऊ शकतात. सेकंड पॉईंट सर्वात महत्त्वाचं, रोगाची निर्मिती व्हायला सुरुवात होते. अचानकपणे कोणता ना कोणता रोग हा लागतो करणी केलेल्या व्यक्तीला. बरं, आता त्याला पछाडत नाही, घरामध्ये सुद्धा सतत कोणी ना कोणी आजारी पडत राहणार. एक उठतोय तर एक आजारी पडतो, दुसरा येतोय तर तिसरा आजारी पडतो.
दुसरा येतोय,
ह्या गोष्टी होतात. बिझनेसमध्ये काही ना काही वैमनस्य निर्माण होत जातात. ॲक्सिडेंटल हिस्ट्री, ॲक्सिडेंटल योग सुद्धा याच्यातनं निर्माण होत जातात. पैशाचे इन्कम सोर्सिंग बंद पडले.
बरोबर आहे.
अशा सुद्धा व्यक्ती बोलताना दिसतात. तर ह्यांच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे प्रमाण हा सर्वात महत्त्वाचा करणीमध्ये प्रकार असा सुद्धा होतो की तुमचे वायफळ खर्च किंवा इतर गोष्टी सुद्धा वाढत जातात. सगळ्याच्या गोष्टीमध्ये एखादा व्यक्तिरेखा असा जकडून टाकला जातो या करणीमध्ये की त्याला घरका ना घाटका अशा पद्धतीने कार्य हे लोक करतात.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.